लातुरात छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्याला झालेल्या मारहाणीच्या घटनेनंतर जालन्यात छावा संघटने कार्यकर्ते आक्रमक. शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गट संपर्क कार्यालय पेटवण्याचा प्रयत्न. अजित पवारांविरोधात केली जोरदार घोषणाबाजी. लातूर छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्याला झालेल्या मारहाणीच्या घटनेनंतर जालन्यात छावा संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. जालना शहरातील मंठा रोडलागत असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गट संपर्क कार्यालय पेटवण्याचा प्रयत्न छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केलाय. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. लातूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी छावा संघटनेचे पदाधिकारी विजयकुमार घाडगे यांना बेदम मारहाण केली होती. या घटनेनंतर जालन्यात छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आक्रमक होत शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस संपर्क कार्यालय पेटवण्याचा प्रयत्न करत जोरदार घोषणाबाजी केली आहे. घटनेचा तीव्र शब्दात निषेध माजी आमदार अरविंद अण्णा चव्हाण यांनी केला आहे. यावेळी उपस्थित शेख महमूद, अनवर मिर्झा बेग, कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
काल रात्री लातूरला आदरणीय प्रदेश अध्यक्ष तटकरे साहेब यांच्यासमोर छावा संघटनेच्या माध्यमातून पत्ते फेकण्याचा प्रयत्न झाला आणि निघत असताना तटकरे साहेबांनी स्वतः अतिशय शांततेनं ते निवेदन स्वीकारलं होतं, पण छावाची जी मंडळी होती ती बाहेर पडत असताना त्यांनी काहीतरी अश्लाघ्य गैरशब्द वापरले आणि त्यामुळं त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याचा राग अनावर झाला आणि त्यांनी त्या ठिकाणी जो काही प्रकार टीव्हीवर घडला तो आपण पाहिलेला आहे. आम्ही त्याचं समर्थन करत नाही, ते व्हायला नको होतं ते झालं. स्वतः तटकरे साहेबांनी याबद्दल सांगितलंय आणि नंतर सूरज चव्हाण साहेब जे आमचे प्रवक्ते, युवक काँग्रेसचे अध्यक्ष, त्यांनी या संदर्भात दिलगिरी व्यक्त केलेली आहे. एवढं सगळं घडत असताना या ठिकाणी छावाची जी काही दोन चार कार्यकर्ते मंडळी होती ते अचानक रात्री 12च्या नंतर या ठिकाणी आली आणि त्यांनी इथं माझा वॉचमन होता भुतेकर म्हणून जळगावचा, त्यांनी पेट्रोल बॉम्ब फेकला. माझा ड्रायव्हर इथंच वरती झोपलेला होता, संभाजी भुतेकर. आणि मग माझ्या मुलाला फोन केला, ते आले, संतोष ढेंगळे आले आणि ती माणसं ट्रेस आउट झाली. त्यांचे नाव माहिती आहेत, CCTVत आलेले आहेत.
त्यांच्या नावानिशी रात्रीच पोलिसांनी तात्काळ दखल घेतली. मी पोलीस प्रशासनाचे आभार मानेल की प्रशासनाने अतिशय तात्काळ तडकाफडकी याची दखल घेतलेली आहे आणि सकाळी स्वतः DYSP Kulkarni साहेब असतील, मोरे साहेब असतील, त्यांचे सर्व सहकारी आणि या ठिकाणी आताही पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. त्याबद्दल मी पोलीस प्रशासनाचे आभार मानतो. पण गुन्हेगारांना तात्काळ अटक झाली पाहिजे आणि कायद्यानुसार त्यांना योग्य शासन झालं पाहिजे. या ठिकाणी आता सुदैवानं काही घडलं नाही, हा वेगळा भाग, पण पेट्रोल बॉम्ब फेकण्याचा प्रकार हा निश्चितच निंदनीय आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते आम्ही या प्रकाराचा निषेध व्यक्त करतो आणि थांबतो.